Hello, नमस्कार, मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर सर्वात प्रथम शुभ दुपार तुम्हा सर्वांना. आजच्या व्लॉगची सुरुवात मी मस्तपैकी अशी दुपारीच केलेली आहे. आणि इकडे बघा, एकीकडे जेवण पण माझं चालू आणि दुसरीकडे फराळाची पण तयारी चालू होती. I hope तुम्ही पण सर्व यातच बिझी असाल फराळ बनवायचा. आणि तसं पण ना कार्यक्रम कितीही दिवसाचा असो, एक दिवसाचा असो, दोन दिवसाचा असो किंवा दहा दिवसाचा असो, पण त्याची तयारी ना आपली एक महिनाभर अगोदरच असते. जसे की साफसफाई, शॉपिंग, सर्व फराळ वगैरे बनवण्यातच आपलं पूर्ण एक महिना तरी जातोच. लग्न असो, गणपती असो, दिवाळी असो, काही असो, पण आपली तयारी आहे ना ही एक महिना अगोदर, एक दोन महिने अगोदरचीच असते. आता गणपती येतील, आता दिवाळी येतील किंवा आता आपल्या घरातलं लग्न येईल आणि होऊन तर ते दहा बारा दिवसात, दहा ते जास्तीत जास्त पाच ते दहा मि दिवसांपर्यंतच असतो तो कार्यक्रम. पण आपली गडबड इतक्या दिवसांची असते. तर बघा, यंदा आहे ना मी असं ठरवलं की काहीच फराळ बनवायचा नाही. म्हणजे आता तशी पण आहे ना आईंची पण म्हणजे अशी तब्येत बरोबर नसते त्याच्यामुळं, आणि मला पण सर्व घरातलं वगैरे बघायला लागतं. तर म्हटलं यंदा असंच विकत वगैरे आणीत आणीन म्हणजे पार्सल, तर नव्हतंच बनवायचं. पण मागवून किती असा विचार केला ना तरी पण वेळेवर असा विचार म्हणजे वाटतं की घरातलं ते घरातलंच, आपण थोडंसं थोडंसं का होईना पण थोडा थोडा घरातच बनवीन. तर बघा, नाही नाही विचार करून असा मग इथं मी बेसन लाडू बनवायला घेतलेले. ह्या फराळाची सुरुवात ना यंदा दिवाळीच्या बेसन लाडूंपासून केलेली, कारण दोन्ही मुलांना माझ्या बेसन लाडू खूप आवडतात. तर बघा, एकीकडं मग मी असे स्लो एकदम गॅसवर बेसन लाडू लाडूंचा तर तुम्हाला माहीतच असेल, एकदम पेशन्स ठेवून हे काम करायला लागतं. तर बघा, इकडं मी व्यवस्थित असं बेसन भाजत होते. एकीकडे तूप पण माझं थोडं कमी होतं म्हणून मग मी जी होती ना साय ती पण अशा प्रकारे कडवून घेतली. एकीकडे आहे ना पटकन असं साधा आणि सिंपल आणि म्हणजे असं पोट पण छान भरेल असा मी खिचडी भात आमच्यासाठी आणि आईंसाठी असा फिक्का. तुम्ही पण बघितलं असं ऑपरेशन झालं ना त्याच्यामुळे ना त्यांना तिखट आणि मीठ नाही टाकत मी त्यांच्या जेवणात, मग त्यांच्यासाठी वेगळा खिचडी भात बनवून घेतलेला. आणि जो म्हणजे जो बेसन आहे ना तो व्यवस्थित असा तुपामध्ये मी मिक्स करून पूर्ण म्हणजे पातळ पातळ होतं बघा तसा ठेवून दिला थोडा थंड होईपर्यंत. पिठी साखर, वेलची वगैरे सर्व पण बारीक करून ठेवलेली, पिठी साखर सॉरी साखरची पिठी साखर करून ठेवलेली. थंड झाल्यानंतर ते त्याच्यात मिक्स करून मग जेवण वगैरे करून घेतलं. पहिल्यांदा भांडी वगैरे पूर्ण ओटा भरलेला तो पण घासून घेतला आणि मग त्यानंतर इथं लाडू बनवायला घेतलेले. बघा, मी मला आहे ना सुरुवातीला हे लाडू बनवता येत नव्हते, पण आता आहे ना दोन तीन वर्ष मी असेच म्हणजे प्रत्येक तसं पण ना आपण कुठलाही आपल्याला जरी रेसिपी येत असेल ना तरी पण आपण प्रत्येक वेळेला यूट्यूबवर सर्च मारून बघतो, त्याच्यामुळं आपली बऱ्याचदा रेसिपी फेल जाते. आणि मग म्हणजे एकदा आपली परफेक्ट आली ना माझ्या मते तरी तशीच आपण फॉलो करून दरवर्षी केली ना तर मग काही चुकामुक पण होत नाहीत. आणि मग असे म्हणजे सतरा व्हिडिओ बघून अशा आणि मग त्याच्यामुळं मिस्टेक होतातच आणि मग आपला पूर्ण रेसिपी पण चुकून जाते. तर बघा, इथं आहे ना मला मी हे बेसन लाडू एकदम म्हणजे असं थोडा ब्राऊन ब्राऊन होईपर्यंतच पीठ भाजून घेतलेला, कारण मला आहे ना असं लाईट कलरचं नाही आवडत आणि मग ते दातांना वगैरे टाळ्याला वगैरे पण आपल्या चिकटतात, त्याच्यामुळे थोडासा म्हणजे थोडं थोडं तूप टाकून ब्राऊनच असं भाजून घेतलेला. त्यानंतर बघा ला लाडू एकीकडे मी ओट्यावर ठेवून दिलेले, तसेच म्हटलं नंतर डब्यात भरून घेईन. आणि इकडे बघा, अगोदर आदल्या दिवशी ही वरची म्हणजे पूर्ण लाभिंती वगैरे मी पुसून घेतलेल्या आणि पडदे वगैरे पण काढून सर्व रूमांचे पडदे वगैरे काढून ते पण धुवून घेतलेले आणि आता सुकलेले ना. आणि हा तोरण पण दोन्ही दरवाजांचे तोरण पडदे सर्व काढून व्यवस्थित असं सुकल्यानंतर तेच लावायचं चालू होतं बघा. आदल्या दिवशी पण माझा भरपूर म्हणजे मी तो शूट केलेला पण आहे ना इतका बरोबर नव्हता तो, आणि म्हणजे घाईघाईतच केलेला ना त्याच्यामुळं नव्हता तो बरोबर आला, त्याच्यामुळं मग मी तो शेअर काय केला नाही तुमच्यासोबत. पण त्या व्हिडिओमध्ये ना पूर्ण अशी म्हणजे साफसफाईचाच व्हिडिओ होता तो. सर्व बेड म्हणजे दोन्ही बेडांच्या बेडशीट आणि पूर्ण पडदे तोरण आणि हे हॉलची पूर्ण क्लिनिंग करून घेतलेली ती मी त्या व्हिडिओमध्ये शूट केलेली. पण ते काय मी तुमच्यासोबत शेअर केले नाही, इतके काही खास ती व्हिडिओ झाली नव्हती, काही गडबडीत मी कशीही बनवलेली ती त्यामुळे केली नाही. आणि जास्त करून मला आहे ना हॉलचीच साफसफाई करायची होती, कारण किचनची आता तशी पण गणपतीमध्ये म्हणजे भरपूर मी व्यवस्थित केलेली साफसफाई आणि नवरात्रीमध्ये पण थोडी थोडी अशी साफ केलेलीच, त्याच्यामुळे मी आता किचनमध्ये काय इतकं म्हणजे जास्त साफसफाई केली नाही, अशी वरवर थोडी थोडी केली. जितकी म्हणजे तिथं जिथं जिथं धूळ वाटत होती ना तिथं तिथं मी साफसफाई केलेली आणि हॉलमध्येच जास्त केलेली. तर बघा जास्त म्हणजे जितकी होत होती ना माझ्याच्याने तितकी केली, कारण आहे ना सारखे सारखे पाहुणे पण येत असतात आईना बघायला, त्याच्यामुळं माझ्याच्याने जितकी होईल ना तेवढी मी केलेली. आणि बघू आता जसं शक्य होईल ना तसं तसं मग मी फराळाचं वगैरे बघेन. इकडे बघा जेव्हा मी हे सर्व तोरण वगैरे लावत होते ना तेव्हा जियांशी तर मज्जा चाललेली आणि बघाच तुम्ही यापुढे.
चोर मामा, ए चोर मामा, कुणाचं आवडतंय बेसन लाडू? कुणाला आवडतं? आता एकच हो, आता परत घ्यायचं नाही, बस चला तुला बस ना, परत खायचा.
संध्याकाळचं पण खायचं, परवा पण एक खायचा.
संध्याकाळी पण एक खायचा. आता खाल्लं किती तुम्ही लाडू? किती खाल्लं आता? किती बोटा? हा दुसरा आहे ना. आणि संध्याकाळी पण एक, उद्या पण एक, फक्त एकच खायचा दिवसात ना, एकच. हां, जेवतं का दोन तीन वेळा जेवतं का दिवसात ना? आ आता विचार करीत बसले कसा चिंटू खा.
तर बघा इथं आहे ना माझं संध्याकाळचं जवळजवळ चार ते पाचच वाजलेले आवरायला. आणि त्यानंतर मी गेलेली म्हणजे थोडी शॉपिंग करायची बाकी होती, त्यामुळे आमच्या इकडे शेजारी ना गावात सुप म्हणजे गावाच्या शेजारी सुपर मार्केट आहे, तिथं थोडी अशी शॉपिंग करायची होती. जे जे राहिलेले ना ते सामान घेऊन जायचं होतं, तर त्यासाठी आलेले बघा काव्य, मी आणि काव्याचे पप्पा जियांशला घरीच ठेवून गेलेलो, कारण आहे ना मुलं जियांश तर असला ना का खूपच मस्ती करतो आणि त्याचे मुलं जे जिथं पाच मिनटं लागायचे तिथे दहा मिनटं लागतात. आणि मग म्हणून मग मी त्याला घरीच ठेवून गेलेली, कारण मला घरी जाऊन जेवण वगैरे पण बनवायचं होतं आणि पूजन वगैरे पण करायचं होतं. तर बघा इथं जे जे मला हवं होतं ते सामान घेतलं. दोन तीन ठिकाणी जायचं होतं पण मी इथं शूट केलं, कारण आहे ना गर्दी पण खूपच, प्रत्येक दुकानात गर्दी, इथं नव्हती जास्त, पण प्रत्येक दिस जिथं मी घेत होते ना म्हणजे जे जे सामान तिथं खूपच गर्दी होती, त्याच्यामुळं मग मी काही शूट केलं नाही. जे जे घ्यायचं होतं ना मला ते मी इथं सुपर मार्केटमधून घेऊन त्यानंतर घरी गेलेली. आणि घरी जायला ना मला जवळजवळ तरी पण पावणे सहा नाही सॉरी पावणे सात साडेसहा असेच झालेले. मग घरी गेल्यानंतर ना जेवण मी मागच ठेवून दिलं आणि पहिल्यांदा पूजन करायला घेतलेलं. धनत्रयोदशीचा हा व्हिडिओ आहे, धनत्रयोदशीच्या दिवशी मी हा शूट केलेला. आणि आहे ना आता तुम्ही बघत असाल मी आहे ना याच्या आधी अशी कधीच पूजा केलेली नव्हती, पहिल्यांदाच मी अशी पूजा केली, जे की धान्यांची पूजा आमच्याकडे नाही नाहीच करत, पण आताच एक दोन वर्ष हे सर्व मोबाईलमध्ये वगैरे बघून करतात, पण म्हणून म्हटलं करू नाहीच, पण मी पहिल्यांदाच केलेली म्हणून मी सांगते. कारण आहे ना काही मडक्यांमागे मडक्यांमध्ये पण करतात, पण मी आता धान्याचीच पूजा करायची होती ना आपल्याला, मग माझ्याकडे असे होते ग्लास, त्याच्यातच मी पूजा करून घेतली. कारण आहे ना मी गेलेली बाहेर, पण मला आहे ना म्हणजे आणायची आठवणच नव्हती ते मडके वगैरे. मग जी सेम एकसारखी ग्लास होती ना त्याच्यातच जे आपले घरात होते ना धान्य ते ठेवून आणि आपले स सर्व धनधान्य जे काय असेल ना त्यांचे, आणि तसं पण माझ्याकडे ना धन्वंतर देवाची मूर्ती मूर्ती किंवा फोटो वगैरे नव्हता. मग माझ्याकडे जी महालक्ष्मी आईची मूर्ती होती ना ती ठेवून कळश मांडून गणपती बाप्पा आणि बाळकृष्णांची मूर्ती ठेवून मी तिथं पूजन केलेलं. गोडामध्ये मी तसं काहीच आणलं नव्हतं, पण आहे ना घरातच बनवलेले होते बेसनचे लाडू, मग त्यांचाच नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. वर समर्थांना पण नैवेद्य दाखवला बेसन लाडूंचा. आणि बघा अशा पद्धतीने साधी सिंपल अशी मी पूजा करून घेतलेली बघा घाई गडबडीत. तुम्ही तुमच्याकडे पण करतात का अशी पूजा? आता तरी आमची मी तरी पहिल्यांदाच केलेली म्हणून मी तुम्हाला सांगते. तर बघा अशा प्रकारे साधी आणि सिंपल, फुलं पण नव्हती मी आणली, आणि जे आमच्या दारात तगर आहे ना त्याचीच फुलं आणलेली. सकाळी आणलेले हार वगैरे फुलं फुलं वगैरे पण आहे ना बाबांना वाटले की म्हणजे एवढं काय मी सांगते काय तुम्हाला, आमच्याकडे हे पूजन करत नाही जास्त करून, म्हणून मग बाबांनी सर्व इथं वरच अधिष्ठानाजवळ फुलं वगैरे मांडून हार वगैरे घालून घेतलेला. असो, पण होती दाराजवळ समोर फुलं, आणि कोणतंही फुल असलं तरी ते फुलंच. मग व्यवस्थित अशी साधी सिंपल पद्धतीने अशी पूजा करून घेतली. आणि असा आहे माझ्या पूर्ण देवघराचा लुक. चला तर मग तुम्ही पण दर्शन घ्या आणि त्यानंतर जेवण वगैरे बनवून सर्व जेवण वगैरे करून झालं माझं. आणि त्यानंतर आहे ना आज हे पण मी पहिल्यांदाच पूजन केलेलं बघा. यमदीप म्हणजे वाहन करतात यमाला, दिव दीप कणकेचा दिवा बनवून वाहन म्हणजे वाहतात, त्याच प्रकारे मी असं केलेलं बघा. एक कणकेचा दिवा आणि दोन मुटके अशा प्रकारे करून त्यांचं मी दक्षिणेकडे तोंड करून त्या दिव्याचा दक्षिणेकडे तोंड करून, म्हणजे जसं मी व्हिडिओमध्ये बघितलं ना तसंच केलं. बघू म्हटलं काय म्हणजे इतकं काही विकत पण आणायचं नव्हतं, मग घरच्या घरी मी अशा प्रकारे पूजन पण करून घेतलं. आणि असं पण पूजन तुमच्याकडे करतात का ते पण मला कमेंट करून कळवा. चला तर मग असा होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ, आणि तुमचा फराळ कुठपर्यंत आला मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हां, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, बाय.